जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांवर सहकारी साखर कारखान्यात आर्थिक घोटाळ्याप्रकरणी फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. विखे पाटलांसह इतरही चोपन्न जणांवर गुन्हा नोंदवण्यात आलाय. शेतकऱ्यांच्या नावे राष्ट्रीयकृत बँकांकडून कर्ज घेऊन शेतकऱ्यांना वितरित न केल्याचा आरोप या सर्वांवर आहे. त्यामुळे नऊ कोटींच्या अपहार प्रकरणी विखे पाटलांसह संचालकांवर गुन्हे दाखल करण्याचे आदेश सुप्रीम कोर्टानं दिले होते.
शेतकऱ्यांच्या नावाचा वापर करून यांनी जे कर्ज उचललं असं बोगस दाखवलं आणि हा एक प्रकारे दरोडा विखे टाकत होते, हे उघडकीस आलेले. म्हणजे चोरांनी मुद्देमाल जमा केला म्हणजे तो दरोडा होऊ शकत नाही का? तो गुन्हाच आहे आणि त्या गुन्ह्यानुसार जी शिक्षा आहे ती त्यांना व्हावी. एकतर हा गुन्हा इतका गंभीर आहे की यास जामीनसुद्धा मिळू नये अशा पद्धतीचे हे कलम आणि गुन्हा आहे. त्यामुळं आता त्यांचे लवकरात लवकर राधाकृष्ण विखेंनी राजीनामा द्यावा.
हा गुन्हा दाखल झाल्यानंतर विखे पाटलांच्या अडचणी वाढणार आहेत. त्यांच्या मंत्रिपदावर गंडांतर येणार का याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय.